नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर Ameya Pathak. मी आहे consultant rheumatologist, Nexta rheumatology and neurology centre, Pune येथे. हा यूट्यूब चॅनल आर्थरायटिस आणि इतर ऑटोइम्युन कंडिशनच्या माहितीसाठी बनवलेला आहे. आपल्याला अशीच माहिती पुढे मिळत राहावी यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर आजच्या टॉपिकमध्ये आपण डिस्कस करणार आहोत SLE हा आजार काय आहे, SLE या आजाराचे सिम्पटम्स काय असतात. तर मित्रांनो, SLE म्हणजेच इंग्लिशमध्ये सिस्टमिक ल्युपस एरिथमॅटोसिस या आजाराचे संक्षिप्त रूप आहे. त्याला ल्युपस असं देखील म्हणले जाते. तर हा एक ऑटोइम्युन डिसीज म्हणजेच आपल्या रोगप्रतिकारक क्षमतेचा एक आजार असून त्यामध्ये ऑटो अँटीबॉडीज म्हणजे अशा प्रकारचे प्रोटीन्स बनतात किंवा अँटीबॉडीज बनतात, ते शरीरातल्या वेगवेगळ्या पेशींवरती जाऊन अटॅक करतात आणि त्यामुळे शरीरातल्या वेगळ्या वेगळ्या अवयवांचे आजार उद्भवतात. ज्या प्रकारच्या अँटीबॉडीज आहेत किंवा कोणत्या अवयवांवरती अशा प्रकारच्या ऑटो अँटीबॉडीज ॲक्ट करत आहेत यानुसार शरीरातल्या वेगळ्या वेगळ्या अवयवांवरती परिणाम करून त्यांचे अवयव ते निकामी किंवा त्याला दाह किंवा इन्फ्लमेशन झाल्यामुळे होणारे जे सिम्पटम्स आहेत त्यांविषयी आज आपण चर्चा करूया. तर मित्र हो, आपण SLE बद्दल प्रमुख लक्षणं जाणून घेऊयात. या आजारामध्ये लोकांना खूप जास्त थकवा जाणवतो आणि हा थकवा आपण दैनंदिन करणाऱ्या कामांमध्ये देखील पेशंट थकून झाल्याचं कंप्लेंट करत असतो. त्याबरोबर पेशंटला केस गळणे, टक्कल पडणे हे देखील प्रॉब्लेम्स जाणवतात. सोबतच पेशंट ज्यावेळी उन्हामध्ये जातात त्यावेळी त्यांच्या गालांवरती बटरफ्लायसारख्या डिस्ट्रीब्युशनमध्ये म्हणजे गालांवरती लाल रंगाच्या रॅशेस या डेव्हलप होतात आणि या रॅशेसमुळं पेशंटला तिथे एक खाजवणे किंवा दुखणे अशा देखील सेन्सेशन जाणवू शकतात. त्याचबरोबर पेशंटला वारंवार तोंड येणे आणि वारंवार टाळूला देखील जखमा होणे अशा प्रकारची लक्षणं जाणवू शकतात. त्यामुळे जेवण जेवणे यासारख्या क्रिया पण अवघड होतात. त्यासोबतच इतर अवयवांच्या महत्त्वाच्या अवयवांबद्दल बोलायचे झाले तर 40% रुग्णांना किडनीवरती बाधाही होऊ शकते. त्याला ल्युपस नेफ्रायटिस असे म्हणले जाते. यामध्ये किडनीतील ग्लोमेरुलस या भागाला सूज येते आणि त्यामुळे आपल्या लघवीतील प्रोटीनचा निचरा हा वाढतो. शरीरातल्या कमी झालेल्या प्रोटीनमुळे आपल्या डोळ्यांभोवती किंवा पायांवरती सूज यायला चालू होते आणि या स्टेजमध्ये ज्यावेळी किडनीला सूज असते, योग्य निदान न झाल्यामुळे किंवा ट्रीटमेंटच्या अभावामुळे हा आजार पुढे गेला तर किडनी निकामी होण्याचा संभाव्य धोका राहते. त्यामुळे जर अशा पेशंटला वारंवार थकवा वगैरे येत असेल आणि डोळ्यांभोवती किंवा पायांवरती सूज वगैरे येत असेल, त्यासोबतच स्त्रियांमध्ये अशा प्रकारच्या रॅशेस येत असतील तर त्यांनी रुमॅटॉलॉजिस्टला वेळेत कन्सल्ट करून त्यावरती उपचार घेणे गरजेचे राहते. आपण बाकीच्या अवयवांबद्दल बोलायचे झाले, काही रुग्णांना सांधेदुखी, त्याचसोबतच सांध्यांना सूज येणे आणि सकाळी हात अवघडणे यांसारखे लक्षणं जाणवू शकतात. काही रुग्णांना वारंवार ताप येण्यासारखी देखील लक्षणं जाणवू शकतात. असे रुग्ण डॉक्टरांकडे जाऊन तपासण्या करतात तर त्यांमध्ये ESR नावाची तपासणी यामध्ये बिघाड झालेला असतो किंवा हा वारंवार वाढलेला येतो. त्यासोबतच काही रुग्णांमध्ये HB किंवा रक्ताचे प्रमाण कमी आढळणे किंवा पांढऱ्या पेशी आणि प्लेटलेट्स यासारख्या पेशींची संख्या कमी होणे असे देखील आपल्या रक्तांच्या टेस्टमध्ये चेंजेस दिसून येऊ शकतात. त्यासोबत आपल्याला वारंवार छातीमध्ये किंवा पोटामध्ये पाणी जमणे, ज्याला प्लुरल इफ्युजन, असायटिस किंवा पेरिकार्डियल इफ्युजन अशा प्रकारचे आजार देखील यामध्ये आढळायला मिळतात. सोबतच पेशंटला जर ब्रेन किंवा आपल्या स्पायनल कॉर्ड किंवा आपल्या नर्व्ज यांवरती बाधा झाली, अशा प्रकारच्या पेशंट्सना वारंवार डोकेदुखी होणे, वारंवार विस्मरण होणे किंवा आपल्या स्वभावामध्ये बदल घडून येणे, जसे की डिप्रेशन वगैरे होणे, असे देखील लक्षणं या रुग्णांना दिसून येऊ शकतात. काही रुग्णांना आपल्या नर्व्जवरती परिणाम झाल्यामुळे हातापायांमध्ये मुंग्या येणे अशा प्रकारची लक्षणं दिसून येऊ शकतात. तर मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजलेल्या लक्षणांपैकी आपल्या रुग्णांना किंवा मित्रांना अशा प्रकारचे लक्षणं असतील तर आपण त्वरित रुमॅटॉलॉजिस्टना कॉन्टॅक्ट करून याबद्दल योग्य निदान आणि उपचार घेतले पाहिजेत. येणाऱ्या व्हिडिओजमध्ये आपण SLEबद्दल किंवा ल्युपसबद्दल निदान कसे केले जाते आणि काय अद्ययावत प्रकारचे उपचार उपलब्ध आहेत यांबद्दल सविस्तर चर्चा करू. तर अशा माहितीसाठी आपण ह्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा.